यामध्ये चुकी कुणाची? त्या मुलीची. ती मुली बेअक्कल होती, तिला अक्कल पाहिजे होती की ती महाराष्ट्रामध्ये राहते, तिची चूक आहे. ती महाराष्ट्रामध्ये राहते, ती सुखरूप नाही आहे घरी एकटी असताना तर नाहीच नाही, बरोबर आहे का नाही? त्या मुलीची चूक होती बेटा, खरंच तुझी चूक होती, तुला समजलं पाहिजे होतं. एकटं जाणं फार सेफ नाही आहे आता महाराष्ट्रामध्ये. आज मी जाहीरपणे इथं सांगतोय की मला लाज वाटते की मी सध्याच्या परिस्थितीमध्ये भारतात, त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये राहतोय, जिथं छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचं नाव फक्त भाषणांच्या वेळेस आपल्याला भेटतं. एका सातवीच्या मुलीवर एका नराधमाने अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला, ज्या त्या मुलींचा त्याचा विरोध केला, त्याला लाथ मारली, तिने आरडाओरडा केला असता गावात लोक आले असते. त्यामुळे त्या नराधमाने ते त्या मुलीच्याच घरातलं जातं, दगडी जातं उचलून तिच्या डोक्यात मारलं आणि फरार झाला. जेव्हा तिचा भाऊ, तिचे वडील जेव्हा घरी आले, बघितलं तर ते दृश्य त्यांच्यासमोर काय झालं, मी ना त्या परिवाराला ओळखतो ना त्या जिथे घटना झाली त्या गावाला ओळखतो, फक्त साताऱ्यामध्ये एवढं मला माहिती आहे. व्हिडिओ बनवतो ना अक्षरशः मी, तुम्ही बघा व्हिडिओ, दोन व्हिडिओ बनवलेत मी, अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी थांबत होतो व्हिडिओ बनतोय आणि माझे शब्द सुधरत नव्हते मला. जर मी एक नागरिक म्हणून जर मला वाटते, त्या गावात लोकांची, ज्या गावामध्ये ती मुलगी वावरत होती एवढे वर्ष राहिली, त्या आईवडिलांना कसं वाटत असेल, काय त्यांचे हाल असेल, आज तुम्ही अंदाज नाही लावू शकत आहे. आपण काय करणार आहे आता? मी एक नागरिक म्हणून व्हिडिओ बनवते. शासनाला, या हरामखोर शासनाला मी प्रयत्न करू शकतो की तिला, तिच्या आरोपीला शिक्षा व्हावी, त्या हरामखोराला, नराधमाला भर रस्त्यामध्ये जाळलं जावं किंवा एन्काउंटर व्हावं, त्यासाठी आवाज उठवू शकतो मी. पण जे करायचंय ते सरकारलाच करावं लागेल. मी काय करू शकतो यामध्ये? त्या गावातील गावकरी जेव्हा त्या हरामखोराच्या घरी गेले, तिथे पोलीस लोक आले, जेव्हा तिथे गेले गावकऱ्यांना समजून सांगितलं की तुम्ही काय कायदा हातात घेऊ नका, योग्य नाही दिला, त्याला हमी दिली असं सांगण्यात येते. ते तुमच्या हमीने ती मुलगी परत येणार आहे. काय करायचं तुमच्या त्या हमीचं? जर या मुलीला न्याय भेटत नसेल, त्या हरामखोराला बऱ्याचदा जाळलं जात नसेल, त्याला एन्काउंटर जर का नसेल, मी पुन्हा सांगतो, त्याला फाशी व्हायला नाही पाहिजे. एक तर भर रस्त्यामध्ये जशी मॉक ड्रिल होते तसं त्याला भर रस्त्यामध्ये पळून त्याचा एन्काउंटर केला पाहिजे, छात्रात गोळ्या घातल्या पाहिजे त्याच्या, किंवा जाळलं पाहिजे जसं रावणाला जाळलं आता नुकतंच काही दिवसापूर्वी.
जर हे होत नसेल तर तुम्ही माफी नाही मागत मी, करा काय करायचं. सर्व नेत्यांना मी इथे सांगतोय जे याबद्दल बोलत नाही किंवा काही ॲक्शन घेत नाही, त्यांच्या हातामध्ये सरकार असून त्या नराधमाला शिक्षा देत नसेल, आज मग तुम्ही मरा, तुमचं जगून काय फायदा नाही. माणुसकीवर तुम्ही माणुसकीवर एक डाग, डाग, एक मोठा डाग. कायदे व्यवस्थेला चांगलं ते कुलूप लावावं, एक मोठं कुलूप लावावं ते, कारण बिल्डिंग शिवाय ते कोर्ट काहीच राहिलं नाही. कोर्टाचा अर्थ संपलाय त्या कोर्टामध्ये. कायद्याअभावी जर तुम्ही त्या हरामखोरांना नराधमाला सोडलं होतं, ते आज असं सांगितलं जाते की 9 ते 10 महिन्यापूर्वी त्याच हरामखोराने असं गावामध्ये चर्चा आहे की अतिप्रसंग करण्यात आला होता, पण कायद्याच्या पुढे कारण पुरावे कमी होते, त्यामुळे त्याला जामीन भेटला आणि तो बाहेर पडला. 8-9 महिने झाले त्या घटनेला असं सांगितलं ते. आता पुन्हा त्या हरामखोराने एका मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, जीव गमवावा लागला त्या मुलीचा. आता त्या मुलीचे ना कपडे छोटे होते, या ती तिच्या बॉयफ्रेंड सोबत रात्री अपरात्री कुठे शहरामध्ये फिरत होती. काय म्हणून जस्टिफाय करणार तुम्ही? निर्भया केस असो, त्या मुंबई कोलकातामधील काय ते MBBSची जी डॉक्टर असो, या मुलीचं तुम्ही काय म्हणून जस्टिफाय करणार आहे? मला शासनाला, कायदेव्यवस्थेला, पोलिसांना विचारायचं. फक्त शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचं नाव फक्त भाषणाच्या वेळेसच घ्यायचंय का? आणि मतदार म्हणून सुद्धा आज मला प्रश्न पडतोय, तुम्ही सुद्धा फक्त स्मारकासाठी लढणार आहे का की शिवाजी महाराजांचं स्मारक बनलं पाहिजे म्हणून? आता हरामखोर नेत्यांना जर तुम्ही मतदान द्यायच्या आधी, आता जाऊ दे काय बोलायचं मतदानाबद्दल, आता मुद्दा आहे त्या मुलीला न्याय भेटला पाहिजे, नाही भेटला काय फायदा नाही. मग मोठं कुलूप लावून टाका त्या कोर्टामध्ये. काही नाही, लोक आपापल्या जिथे तुम्ही म्हणता 100 गुन्हेगार सुटले तरी चालेल, पण एका निर्दोषाला शिक्षा नाही व्हायला पाहिजे का? तुम्ही त्याला भरासमध्ये पळून त्याचा एन्काउंटर करत नाही? हा प्रश्न बस, याच्यापुढे मला काही बोलायचं नाही. बस व्हिडिओ बघितला असेल, बघतात थोड्या दिवसांनी विसरून जा, इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवा, पुन्हा आपापल्या कामाला लागतात. आता ते तर जनरल आहे, तुम्ही कामाला जाणार, आपल्यासारखे काय करणार आहे मध्ये, पण जे करू शकतात ते हराम करून नाही करणार. काही दिवस जेलवर जाणार, जामीन होणार, परत हा हरामखोर नराधम काही ना काही होत. तुम्ही झोपा झोपा काढा, सरकार, जज आणि सो कॉल्ड भारतीय संविधान.